नमस्कार, मी अश्विनी, आशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये वर्षभर टिकणारा असा आपण मसाला बनवणार आहोत, साठवणीचा मसाला. चला तर मग साठवणीचा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. वर्षभर आपल्याला साठवून ठेवण्यासाठी मसाला बनवायचा आहे. मी इथं काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे अर्धा किलो आणि बेडगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो. दोन्ही आपल्याला अर्धा अर्धा किलो घेतलेले आहे आणि पावशेरच मिरची तिखट घेतलेली आहे. बेडगी मिरची कलरचंही काम करते आणि तिखटचंही काम करते, म्हणजे जास्त तिखट नसते, नॉर्मल तिखट असते, म्हणजे ऍडजस्ट होऊन जातं. आणि आपली जी काश्मीरी लाल मिरची आहे ती फक्त कलरचं काम करते. आणि ही जी मिरची आहे पावशेर घेतलेली आहे ढोबळी मिरची, ती तिखटचं काम करते, अतिशय तिखट आणि चवीचं काम करते. चला तर मग ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या, भाजून घेतल्या तरी चालेल, नाही डंकातून कुटून घ्यायचे असेल तर भाजून घेऊ शकता. मी डंकातून नाही, मी गिरणीतून बारीक करून घेणार आहे, त्यासाठी मी भाजणार नाही. तर काय होतं, भाजले ना गिरणीमध्ये चिकटून बसते मिरची आपली, तेलावर भाजून घेतली तर. त्यासाठी आता मस्त कडकडीत वाळलेली आहे, तर फक्त जे मसाले लागणार आहेत ते मसाले मी भाजून घेणार आहे. मसालेही दाखवते. इथं मी घेतलेलं आहे हळद 300 ग्रॅम घेतलेला आहे, सुंठ घेतलेला आहे 300 ग्रॅम, एक जायफळ घेतलेला आहे आणि 10 ग्रॅम आपल्याला हिंग लागणार आहे. हिंग आपल्याला खड्याचा पाहिजे नसतो, पण मी कर्नाटकला असल्यामुळे मला खड्याचा हिंग भेटला नाही, मी पावडरचा हिंग घेतलेला आहे. तर 10 ग्रॅम मी हिंग घेतलेला आहे आणि हे कुटून घेणार आहे. आपल्याला जे मसाला करायला न्यायच्या आधी हे ठेचून घ्यायचं आहे, खलबत्त्यात मी ठेचून घेणार आहे, नंतर भाजणार आहे. कडक वस्तू असते या, त्यासाठी या ठेचून नंतर भाजून घेणार आहे. आणि पावशेर धना घेतलेले आहे. इथे मी मसाले घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे 20 ग्रॅम दालचिनी आहे, चक्रीफूल 20 ग्रॅम घेतलेला आहे, खसखस 50 ग्रॅम घेतलेला आहे, 6 जिरे 20 ग्रॅम घेतलेला आहे, दगडफूल 20 ग्रॅम, मसाला वेलची 20 ग्रॅम, आपली हिरवी वेलची 20 ग्रॅम, लवंग 20 ग्रॅम, मिरी 20 ग्रॅम आणि जावित्री 10 ग्रॅम. एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. हे साहित्य मी एवढं घेतलेलं आहे. आणि तेजपत्ता घेतलेला आहे 10 ग्रॅम. एवढं आपल्याला सामान घ्यायचं आहे मसाल्यासाठी. आणि याच्यामध्ये सुद्धा काही मेथी, बडीशोप हे टाकतात, तरी आमच्या घरी ते पदार्थ आवडत नाही, त्यासाठी मी एवढेच पदार्थ घेतलेले आहे. सासूबाईंच्या हिशोबाने मी मसाला बनवत आहे, त्यासाठी हे मसाले मी आमच्या घरी जसे आवडतात तसे मी मसाले घेतलेले आहे. आता हे मसाले मी सर्व भाजून घेणार आहे.
मसाला भाजताना अतिशय थोडा तेलाचा वापर करणार आहे आणि तुम्ही जर डंकातून कुठून आणणार असाल तर थोडं नॉर्मल जास्त टाकलं तरी चालेल. मी अगदी अर्धा चमचा ह्या टाकलेला आहे, कारण की प्रॉब्लेम होतो मग मसाला बारीक करताना गिरणीमध्ये. प्रथम धना घेतलेला आहे मी. धन छान असं एकसारखं हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाहीये. सुगंध सुटला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपले धने छान भाजलेले आहे, अगदी मस्त असा सुवास दरवळत आहे. आता मी धने काढून घेते, जास्त आपल्याला करपवायचे नाहीये, मसाल्याची चव बदलते मग. धने काढून घेतलेलं आहे, थोडंसं नॉर्मल तेल घालते आणि चक्री फूल टाकून घेते, तेही हलकं भाजून घ्यायचे आपल्याला. जास्त तेलाचा वापर अजिबातच करायचा नाही आपल्याला. चक्री फुलही भाजलेलं आहे, काढून घेते. दालचिनी घातले, तीही भाजून घेणार आहे. तुकडे करते या पद्धतीने. दालचिनी सुद्धा काढून घेते, भाजलेली आहे. अगदी 2-3 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे सर्व. आता लवंग आणि मिरी एकत्र भाजून घेते. लवंग आणि मिरी ही भाजलेली आहे, काढून घेते. वेलची हिरवी वेलची घालून घेतले, तीही भाजून घेणार आहे. त्यात तेल नाही घालणार मी, अशीच भाजून घेते. विलायची छान भाजून झालेली काढून घेते. ते दगडफूल ते आपल्याला हलकं भाजून घ्यायचे. अगदी 2-3 थेंब आपण तेल घातलेले आहे दगडफुलला. दगडफुलही भाजून झालेले आहे, काढून घेते. त्यात घालून घेते आता 6 जिरं. 6 जिरं आपल्याला भाजून घ्यायचे. छान असं कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. 6 जिरं भाजून झाले, काढून घेतले. आता घालणार आहे खसखस. खसखस ही अगदी कमी गॅसवर भाजायची, पटकन भाजून होते.
खसखसही भाजून झालेली आहे, काढून घेतले मी. आता घालणार आहोत जावित्री, भाजून घ्यायचं हलकसं. ही भाजून काढून घेतलेली आहे मी. आता तेजपत्ता घालून घेते. तेजपत्ताही थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी काही मसाल्यात तेलाचा फारच वापर केलेला नाही आणि जे पहिल्यांदा मसाले भाजले त्यात थोडं थोडंसं तेल घातलेलं आहे मी. तेजपत्त्यामध्ये थोडंसं 2-3 थेंब असं तेल घालून घेते. तेजपत्ता काढून घेतलेला आहे. आता हळकुंड भाजून घेते, थोडंसं तेल घालते आणि आता भाजून घेते, म्हणजे फुगतं तेलाने म्हणून या पद्धतीने भाजून घेणार आहे. त्यातच सुंठही घालून घेते आणि जायफळही घालून घेते. छान भाजून घेणार आहे आणि हे मी सेपरेट काढून ठेचून घेणार आहे पुन्हा एकदा, नंतर मसाल्यामध्ये घालणार आहे. हे जे कडक साहित्य आहे ते मी मस्त असं तेलात भाजून, म्हणजे फुगतं तेलात आणि हलकं होतं, नंतर ठेचून मी मसाल्यांमध्ये घालणार आहे. सर्व मसाला भाजून झालेला आहे आपला आणि हे जे कडक जे सामान होतं आपलं हळकुंड, जायफळ वगैरे, ते मी मस्त असं भाजून आणि कुटून घेतलेलं आहे आणि त्यात आता घालून घेते. छान एकजीव करून आता आपण मिरच्यांमध्ये घालणार आहोत आणि हिंग जी पावडर होती तीही घालून घेते त्यात आणि मस्त आता आपण दळून आणणार आहोत मसाला. बघत असाल असा एकदम गावठी पद्धतीचा आपला घरचा मसाला अगदी वर्षभर टिकणारा मस्त असा तयार आहे आणि कलर वगैरे खूप छान आलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि आपलं जे मेजरमेंट घेतले होतं गरम मसाल्याचं अगदी परफेक्ट आहे, नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.